हिची डॉलीची व्हिडिओ केले माझ्याकडे आहे ना, मग तो मी
हे बघा,
एवढी मोठी बाहुली होती ती.
सॉरी, मी घातलेलं आहे one piece. Birthday to you.
कडक्यावरच्या बिल्डिंगवर लोक येतात, कडक्यावर बिल्डिंग आहे ना, त्याच्यामध्ये ठेवले होते. जाऊ नको बाहेर, जाऊ बाहेर, नको जाऊ.
Golu
अरे बापरे, कोण?
Happy birthday. आमची लाडूलीचा आज बर्थडे. पप्पा दे मासे लवकर, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी. हा झाला, हा झाला, हा झाला, पप्पी दे, पप्पी दे. हाय गाईज, तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. सो माझ्या थंबनेलवरून तर तुम्हाला माहीत पडलंच असणार माझा व्लॉग कसला आहे आजचा. येस, आज आहे आमच्या लाडक्या जीवांशीचा वाढदिवस आणि ती माझ्यासाठी तर खूप लकी आहे. खूप जण म्हणतात की मुली मोठ्या होतात ना, माहीत नाही पडत. ते ॲक्च्युअल आम्हाला जेव्हा जीवांशी झाली ते आतापर्यंत आम्हाला ते रिअलाईज झालेलं आहे. आम्ही आता बर्थडेचा सेलिब्रेट करू, मग मी सगळं तुम्हाला दाखवेल. सो हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा.
हिची डॉलीची व्हिडिओ केले माझ्याकडे आहे ना, मग तो मी बघते ना. ही चांगली पण आहे ना.
मशीन ना
हा खरंच.
सुना आपण करूया रील.
सगळ्या अंगातल्या हवा निघायला असते.
मला नाही येत कसं करता, माझी बहीण करते मस्त, मला नाही येत. मला आला असं मी केलं असतं, मला नाही येत.
नको बेटा, नको नको, इथं थांब, मी देतो. ए ए तो फुटकू राहिला ग.
इकडे जीवांशीची मेहनत चालू आहे. ही बघा, हा बर्थडे गर्ल वॉचिंग सो हार्ड.
बर्थडे का घाबरात आहे. हॅलो.
हा दे, अजून अजून हवा दे, हा दे.
बस बेटा, काही काल नाही आज अजून.
भावाला हात कर ना, तो त्यांना पकड हात.
हो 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 हो, एक नंबर.
अरे बापरे, एवढा मोठा बलून. ओई बापरे.
पप्पानी मी एवढं फुगला नसेल.
मला त्रास नको म्हणतो.
हा या या.
ये तालिया.
दे आता, दे आता, दे आता, दे आता. जीवन शिरायचं ते मी घेऊन दे त्यांना आता.
घे रे मामा, घे रे आता लवकर. मामाला दे, मामाला दे.
नशीब तेवढं तरी फुगवलं, तेवढं मोठं बी नाही फुगवलं.
हो.
हा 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 कसली मेहनत, एक फुगा फुगवायची मेहनत आमच्या गोलूची.
आणखी इथे अगं आण ना जरा युट्यूबमध्ये दिसू दे ना.
हा, ही डॉली धरते कमी, घाबरते जास्त. हा, ही आमच्या जीवांशीची मज्जा.
अरे बघा, जेवायची बघ आमच्या.
कडू जा तिला.
पप्पांना टेन्शन फुगा फुटायचं.
One two three four. अरे आमच्या कामावरून फुगे दिले नुसतं काय गोळा करून घेऊन त्यांच्या आई पोराची वाटते.
ते गोल्डन गोल्डन
ती बाई मध्ये पोराची पोराची वाटते.
काय नाही, नॉर्मल आता.
थांब बोले मिनिटं. काकी आला गाडी मला.
कशाला?
छोटे छोटे पण भ- भरवून घेते ना. पहिले मोठे लावायचे. पप्पा झाले का लावून? लावून घेते.
लावून झालं का? कोण तेव्हा ना पण मारून झाला.
टाकायला पाहिजे. थांब, थांब, जा जा, तू पप्पाला मदत कर, तू पप्पाला मदत कर, आम्ही हे भरवतो.
आमच्या इथे जोजोची मज्जा चालू आहे बलून सोबत. राहू दे दिदू, दिदू राहू दे. दिदू खेळतोय बेटा, भाऊ खेळतोय बेटा, तो खेळतोय. हा बलून सोबत खेळतोय ना भाऊ. हे बघा, हे बघा. ए दिदू नको बेटा.
मजा वाटते अगं.
A few moments later.
फक्त त्याला फक्त
हे बघा, हे बघा, हे बघा, आमच्या ल- हिमांशीची कशी मस्ती चालू. किती आवाज, किती आवाज.
माझ्या स्वखुशीने यायचं तेव्हा येईल.
आले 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 आले, खाऊन टाकलं, खाऊन टाकलं.
गेले नव्हते. शेवटी मोठा ऑफिसर तिथे सर्व जबाबदारी.
बुवा, काय झालं? काय झालं?
उद्धव ठाकरे जेवढं
हा, काय? आता आम्ही झालो रेडी. आता फक्त जीवांशी आणि अं, हिमांशू रेडी व्हायचा बाकी आहे. मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते. होता होता. हे बघा, हे सगळं पप्पानी सगळं डेकोरेशन केलं, आम्ही फक्त हेल्प केली आहे.
हिंदी वाले आहेत ना ते, म्हणून आपका बडा
सो तू स आणि लवकर लवकर.
आणि काय पाहिजे सांग फक्त मला.
हे बघा, बर्थडे गर्ल चिप्स खाते. लाडू काय खाते तू? काय खाते दाखव.
मी अशी का तिथे चोरला बांधते?
चिप्स काय खाते? चिप्स बोल, चिप्स. हे बघा.
एवढी मोठी बाहुली होती ती.
सॉरी, मी घातलेले वन पीस. आता एवढे एवढेच हाईट मध्ये आता दिसेल माझ्या.
तो बघ, आला बघ तो पिलू, तो बघ काय.
हा बघा, हा बघा, हा बघा भाऊ. भाऊ बघ किती शौर्य. One two three. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jivanshi, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday to you.
हे हे ठेव.
हा आमचा जीवांशीचा केक. ये.
तुटी पण टिपॉय
अंगठी ठेवली आहे
टिपॉय नाही ते.
द्या ना तू करते ना. व्हिडिओ कॉल करतो मी.
त्याच्यातल्या जेवणाच्या मोठ्याले प्लेट साईड कर.
Cake cake.
Cake कापा तुम्ही बघून जा.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
तुम्ही माझा मोबाईल दे ना, मला पण काढायचा होता फोटो.
जोजोचा पण हात लाव, जोजोचा पण हात लाव.
Here I come. Oh, here I come.
So guys, आम्ही इथेच करतो, इथेच करतो. आ मका का? ही आमची लाडूली. आम्ही इथेच करतो व्हिडिओचा एंड. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आम्हाला नक्की सांगा तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला आणि आमच्या चॅनलला लाईक करा,
शेअर करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके, आणि कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला आणि आमच्या जीवांशीला खूप सारा आशीर्वाद द्या. Thank you Jivanshi. अशा अशा काढून बोल, अशा काढून बोल. Thank you.
पहिला जोरात बोल.
भूर चाला तू.
हे कुठे चालली तू? ठेवून दे, उद्या ये मम्मी सोबत. हा नाही नाही, उद्या या मम्मी सोबत. हा का? चल हे ठेवून दे, चल ये, ठेवून द्यायचं आता हे. आता आम्ही जातो, तू उद्या ये. हा उद्या ये.
उद्या ना भाऊला आपण सुई द्यायला जाऊ. हा, तेव्हा आता नको मागे लागू.
बाय कर, बाय.
Bye.